पेठ वडगावात नालसाहेब ढालसाहेब ताबूतची धार्मिक वातावरणात स्थापना. पेठ वडगाव येथील नालसाहेब ढालसाहेब सवारी घुमट गल्ली ताबूतची धार्मिक वातावरणात स्थापना झाली. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या या नालसाहेब ढालसाहेब ताबूतची स्थापना तिसरी पिढी या ताबूतची दरवर्षी स्थापना सेवा करत असल्याची माहिती पीराचे संस्थापक राजाराम कोळी यांनी दिली. या पीराच्या दर्शनासाठी पेठ वडगाव परिसरातून भाविक दर्शनासाठी गर्दी करत आहेत. या दर्ग्यामध्ये ताबूत हजेरी रंगराव कोळी, सतीश कोळी घेतात. पूजा अर्चा राजाराम कोळी करतात. ताबूत पीराची भेटाभेट दिनांक 3 रोजी मसूद माऊ पीर चावडी चौक येथे होणार आहे. मानाचा चौक म्हणून प्रसिद्ध असलेल्या घुमट चौक येथे दिनांक 4 रोजी भेटाभेट होणार आहे. दिनांक 5 रोजी खत्तल रात्रीचा खाई फोडण्याचा खत्तल रात्र कार्यक्रम पाहण्यास पेठ वडगाव परिसरातून नागरिक गर्दी करतात. दिनांक 6 रोजी घरोघरी पाणी घेण्यासाठी ताबूत जाणार असून या दिवशी सायंकाळी विसर्जन होणार आहे.